नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी Vlogमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आहे कालचा, म्हणजे बावीस मेचा. काल होता गुरुवार आणि काल होता आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झाले. बावीस मे दोन हजारला माझं लग्न झालं आहे. तर कालच्या दिवशी पंचवीस वर्ष पूर्ण झाले आणि आज लग्नाचा होता वाढदिवस. तर आणि माझ्या लग्नात पण सकाळपासूनच पाऊस होता आणि कालही दिवसभरच पाऊस होता. <laughs> मुलं म्हणाली, पण मम्मी तुझ्या लग्नाच्या दिवशी पण पाऊस होता म्हणत होती, म्हणे तू ना आज पण सारखा पाऊसच होता, हा पाऊसच आहे म्हणे. आणि तो काही थांबायचं नावच नव्हता घेत.
आज ना गहू वाळू टाकायचे होते मला आणि पावसाने बघा काय गोंधळ घातलाय. बरं झालं आज गहू नाही वाळत टाकले.
आणि मला तर आज गहू पण वाळू टाकायचे होते. सकाळी छान ऊन निघालं, परंतु आठ वाजेपासून जे आभाळाचं पाण्याचं वातावरण तयार झालं की खूपच, आणि मग दिवसभर सारखा पाऊस, थोडा वेळ यायचा, थोडा वेळ जाणं, थोडा वेळ येणं, थोडा वेळ जाणं, असंच सगळं वातावरण होतं. आणि समोर ओपन स्पेसमध्ये बघा किती सारं पाणी साचलं आहे, कारण समोर ज्या नाल नाल्या आहेत त्या पूर्ण पॅक झाल्या आणि सगळं पाणी इकडे रिटर्न येऊन राहिलं. तर आता माहीत नाही कुठपर्यंत येते, तर <laughs> कुठं इत भिंतीपर्यंत येते काय असं वाटून राहिलं. आणि सगळं इथं तळ्यासारखं साचलं होतं. तर असो, आणि आता वाजले होते चार, हे यायची पण वेळ झाली होती, परंतु हे यायचीच होते ड्युटीवरून. आणि मुलं म्हणाली की मम्मी आज पाऊस पण आहे छान मस्तपैकी, असं वाटत आहे की भजे खावं. <laughs> त्यांची इच्छा झाली भजे खायची.
चला मस्तपैकी बाहेर पाऊस सुरू आहे आणि मुलांना इच्छा झाली भजे खाण्याची, तर मम्मी म्हणत आहे भजे बनवच आत्ता. चला मग आता भजे बनवूया.
संध्याकाळी वाटल्यास आज काही नको बनवू म्हणे, पण आत्ता भजे बनव म्हणे. तर मग आता भ घेतले भजे बनवायसाठी. आणि भजे असे बनवायचे की त्यामध्ये नको कांदा, नाही मिरची, नाही सांबार. मग सांगा कसे बनवायचे भजे. तर मग मी त्यासाठी छोटाच कांदा घेतला अगदी, आणि दोन मिरच्या घेतल्या, तिथली फक्त दीड मिरची टाकली, तेही छान बारीक बारीक चिरून. स हे मला सगळं मिक्सरमध्येच वाटायचं होतं, परंतु मिक्सरमध्ये वाटलं तर मग सगळी पेस्ट होऊन जाईल म्हटलं कांद्याची, त्यामुळे मग छान बारीक बारीक कांदे चिरून घेतले, जेणेकरून त्यांना काढताही आलं नाही पाहिजे आणि पूर्ण खाताही आलं पाहिजे. या पद्धतीने मग बारीक मिरची चिरली, बारीक बारीक छान कांदे चिरून घेतले, सांबार, कढीपत्ता हे सगळं काही चिरून घेतलं. आणि त्यानंतर मग आता बेसन पीठ, तर बेसन पीठ हे मी पहिले भिजवून घेते आणि नंतर मग त्यामध्ये सगळं कापलेलं सगळं साहित्य त्यामध्ये टाकून घेते. तर या पद्धतीने तुम्ही भजे बनवून बघा, खूप छान होतात. आता एक भांडं घेणार आहे, त्यामध्ये दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे आणि बेसन पीठ पिठामध्ये मग थोडासा ओवा घ्यायचा, तो क्रश करून हाताने टाकायचा आणि मग आपल्याला जेवढं पातळ भिजवायचं आहे तेवढं पाणी टाकायचं. तर मी दोन वाट्या बेसन घेतला, त्यामुळे मग छोट्या ग्लासने एक ग्लास पाणी घेतला आहे. नंतर लागेल तसं मग टाकत जाणार आहे आणि छान फेटून घ्यायचं बेसन. इतकं फेटायचं की छान ते फ्लफी झालं पाहिजे, म्हणजे हलकं झालं पाहिजे बेसन. ते हलकं झाल्याने काय होईल की जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो ते तेव्हा भजे छान फुगतील आणि आतपर्यंत शिजतील. तर या पद्धतीने छान फेटून घेतलं आहे अशा पद्धतीने आता बेसन मी, आणि नंतर मग यामध्ये टाकणार आहे जे पूर्णपणे साहित्य आपण कापलेलं आहे, जे कांदा मिरची सगळं काही त्यामध्ये टाकून घ्यायचं आणि बेसनाचा छोटासा गोळा घेऊन वाटीमध्ये टाकून बघायचा की बेसन कितपत हलकं झालं आहे ते. आणि गोळा टाकला की पाण्यामध्ये जसा टाकला तसा राहिला पाहिजे, बेसन हे पाण्यामध्ये विरघळलं नाही पाहिजे. असं छान बेसन फेटून घ्यायचं या पद्धतीने आणि नंतर मग त्यामध्ये सगळं साहित्य टाकून घ्यायचं. बघा, वाटीमध्ये जो छोटा आपण गोळा टाकला आहे तो हलकासा पाण्यावर तरंगतोय. तर या पद्धतीने बेसन फेटायचं आणि नंतर मग सगळं साहित्य टाकून घ्यायचं. असं जर बे बेसन फेटून घेतलं ना तर मग यामध्ये नाही सोडा टाकायची गरज, नाही गरम तेल टाकायची गरज. आता मी सगळं काही टाकून घेतलं होतं, कांदे मिरची वगैरे सगळं, आणि त्यानंतर मग त्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर थोडासा आणि लसण अद्रकची पेस्ट टाकली होती, पण ती स्किप झाली माझ्या हातनं ती क्लिप. तर आणि आपल्याला चवीनुसार तिखट, मीठ हे सग आणि हळद हे टाकून घेतल्यानंतर छान हाताने मिक्स करून घ्यायचं मग. आणि आता मी तेल गरम करायसाठी ठेवलं होतं, तर पहिले थोडंसं सारण हे टाकून पाहायचं त्यामध्ये तेलामध्ये की तेल गरम झालं की नाही. जर तेल हे खूप गरम झालं असेल तर गॅस कमी करायचा आणि तेलाचं तापमान हे कमी होऊ द्यायचं, आणि जर कमी गरम असेल तर थोडंसं गॅस वाढवून थोडं अग खूप पण गरम करायचं नाही आणि कमी पण गरम ठेवायचं नाही तेल. या पद्धतीने तेल गरम करायचं आणि नंतर मग भजी त्यामध्ये सोडायचे. तुम्ही हाताने टाका किंवा मग चम्मचने टाका. तर आणि जर तेल खूप जर जास्त गरम झालं तर टाकल्याबरोबर भजे हे वरची वरचे भजे शिजेल पण परंतु अंदरून भजा हा शिजणार नाही. त्यामुळे तेल हे खूप कमी गरम पाहिजे, म्हणजे अगदी कमी पण नाही पण मीडियम पाहिजे. तर या पद्धतीने आता मी भजे काढून घेतले आणि छान झाले होते खुसखुशी अगदी, आणि आतपर्यंत शिजले पण होते. तर या पद्धतीने आता सगळे भजे बनवून घेणार आहे. आणि वैष्णवीने एक साईडने चा चहा मांडला होता, कारण आता चहाची पण वेळ झाली होती. आणि आता पूर्ण भजे काढल्यानंतर पहिले सासूबाईला नंतर मुलांना.
भजे देईल आणि मग सगळेजण आम्ही मिळून खाऊन घेईल. तर आणि हे यायचेच होते आज, माहीत नाही का बरं उशीर होता तर. <laughs> आणि आपल्या आपण जर हे येईल म्हणून कोणतंही केलं ना तर यांना उशीरच होतो त्या दिवशी अगदी ठरवून. तर यांच्यासाठी मग काढून ठेवले होते आणि हे आल्यानंतर मग यांना चहा आणि भजे दिले आणि पहिले परंतु मुलांना दिले, कारण हे यायचेच होते. आल्यानंतर दिले मी. आता मुलं आणि सॉससोबत खाऊन राहिले होते. दह्याची कढी होती पण दह्याची कढी नाही घेतली मुलांनी. आणि सॉस आणि भजे खूप छान आवडले त्यांना. आणि या पद्धतीने आता भजे खाल्ल्यानंतर मग जाऊ मार्केटमध्ये. थोडंसं पाऊस हा कमी झाला आहे, तर केक आणायचा होता. मी नाहीच म्हटलं, परंतु काही मुलं ऐकत नव्हते. छोटासा तरी आण मम्मी म्हणे, त्या दिवशी मावशीच्या पण वाढदिवसाला नाही आणला म्हणे, परंतु आज तरी केक आणच म्हणे आता. आणि हा सगळा पसारा आपण कोणतंही थोडं जरी केलं ना खायचं तरी पण पसारा होतच होतो. आता हा पहिले पसारा उचलून घेईन आणि त्यानंतर मग मार्केटमध्ये. तर आता आलो आहे मार्केटमध्ये, सहा वाजले होते आणि स्वयंपाक पण व्हायचा होता. स्वयंपाक आता भजे खाल्लेच होते मुलांनी आणि सगळ्यांनीच खाल्ले होते भजे, त्यामुळे काही भूक जास्त नव्हतीच. तर मग वैष्णवी म्हणाली की मम्मी मी तिकडून आल्यानंतर स्वयंपाक बनवते, परंतु छोटा तरी केक आणूया आपण. तर मग आता केकच्या दुकानामध्ये आलो आहे. तर हे आहे सेवन स्टारचं दुकान आणि यामध्ये अगदी तुम्हाला हवे त्या प्रकारचे, आपल्याला पाहिजे त्या प्रकारचे केक मिळतात इथे. सगळे कप केक्स, मोठे केक, छोटे मोठे सगळे कप आपल्या केक मिळतात आणि खाण्याचे पण साहित्य मिळतात, जसं चिवडा, बिस्किट, नानकटाई सगळं काही इथं मिळतं सेवन स्टारमध्ये. आणि सेवन स्टारचा मॉल पण आहे मोठा, तर तो अलग आहे तो. तिथे पूर्ण किराणा साहित्य सगळं काही मिळतं तिथं पण. तर इथून केक घेतला आणि घरी आलो. तर साडेसात वाजले होते. तिथून आल्यानंतर मग हातपाय धुवून फ्रेश झाल्यानंतर वैष्णवीने स्वयंपाक बनवला आणि या पद्धतीने आम्ही लग्नाच्या <laughs> वाढदिवस साजरा केला. तर छोटासाच केक आणला होता. त्यानंतर मग आम्ही केक कट केला आणि या पद्धतीने थोडक्यात सेलिब्रेशन केलं आहे आम्ही. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना शुभरात्री.